इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 1, साठवण पाण्याची स्वाध्याय. वर्ग कार्य. प्रश्न पहिला. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. किल्ल्यावर टिंबटिंब असायचे. उत्तर तलाव.
2. कमी टिंबटिंब भागात किंवा मोठी टिंबटिंब नसलेल्या भागात पूर्वी तलाव बांधले जायचे.
उत्तर पावसाच्या व नदी. 3. काही टिंबटिंब किंवा टिंबटिंब अशा पाणपोई सुरू करतात. उत्तर व्यक्ती किंवा संस्था.
प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. धरणामुळे कोणकोणते फायदे होतात?
उत्तर धरणामुळे जास्त पाणी साठवता येऊ लागले व साठवलेले पाणी शहरासाठी, वीज निर्मितीसाठी, कारखान्यासाठी, शेतीसाठी पाणी वापरता येऊ लागले.
2. पाणी टंचाई असलेल्या भागात कोणत्या प्रकारे पाण्याची साठवण करता येईल? उत्तर घरामध्ये मोठी भांडी भरून ठेवणे व साठवलेल्या पाण्याचा काटकसरीने वापर करणे. परिसरात एखादा हौद, विहीर, तलाव, विंधन विहीर बांधणे. 3. पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात? उत्तर आंघोळ करताना, दात घासताना पाणी वाया घालू नये. पिंपात, माठात पाणी भरताना ते पाणी खाली सांडणार नाही याची काळजी घ्यावी. शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. प्रश्नमालिका. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. पाणी कशासाठी साठवायचे?
उत्तर, पाणी हे नैसर्गिक संपत्ती आहे. पाण्याचा वापर मानवासह सर्व सजीव करतात. आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते व आपल्याकडे पाऊस केवळ 3 ते 4 महिनेच पडतो. पाणी साठवून न ठेवल्यास आपल्याला पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवायचे.
2. पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत? उत्तर, पारंपरिक पद्धतीत घरात कमी घेराचे आड खणले जात असत. या आडांना वर्षभर पाणी असे. आडात पोहरा टाकून त्यातून पिण्यासाठी पाणी काढले जात असे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीत घरात पाणी साठवत असत. 3. धरण कशावर बांधतात? उत्तर, धरण नदीवर बांधतात. 4. पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी? उत्तर, आंघोळ करताना, दात घासताना पाण्याची विनाकारण नासाडी न करणे. माठात, पिंपात पाणी भरताना ते खाली सांडणार नाही याची काळजी घेणे. घरातील किंवा शाळेतील एखादा नळ, बादली किंवा माठ गळत असल्यास त्याविषयीची माहिती ताबडतोब पालकांना किंवा शिक्षकांना देणे. 5. पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय? उत्तर, पाण्याची गुणवत्ता किंवा दर्जा घसरणे म्हणजे पाण्याचे प्रदूषण होय. गृहकार्य. प्रश्न पहिला, योग्य जोड्या बाणाने जुळवा. 1. पावसाळा. उत्तर, 3 ते 4 महिने. 2. विहीर, जमिनीत मुरलेले पाणी. 3. धरण, वीज निर्मिती. 4. पाणपोई. उत्तर, पाण्याने भरलेले माठ. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. 1. पाण्याचे उपयोग. उत्तर, पाण्याचे उपयोग अनेक आहेत. त्यापैकी काही खालीलप्रमाणे आहेत. पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी, शेतीसाठी, औद्योगिक कामासाठी, ऊर्जा निर्मितीसाठी आणि इतर अनेक कामासाठी पाण्याचा उपयोग होतो.
2. पाण्याचा वापर. उत्तर, पाण्याचा वापर खालीलप्रमाणे: पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी, आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी आणि घराची स्वच्छता राखण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगासाठी, वीज निर्मितीसाठी, अग्नी विझवण्यासाठी इत्यादी कामासाठी पाण्याचा वापर केला जातो. छोटी चाचणी. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पाणी कोठून मिळते? उत्तर, नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पाणी पावसापासून मिळते. 2. पिण्याच्या पाण्याकरिता पूर्वी किल्ल्यावर काय असायचे? उत्तर, पिण्याच्या पाण्याकरिता पूर्वी किल्ल्यावर तलाव व दगडात खणलेली पाण्याची टाकी असायचे. 3. पाणी साठविण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी सर्वात प्रमुख व्यवस्था कोणती? उत्तर, पाणी साठविण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी सर्वात प्रमुख व्यवस्था धरण आहे. 4. कोणत्या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते? उत्तर, सांगली जिल्ह्यातील आटपाडी या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते.